नमस्कार मित्रांनो, Mahiti Yojanechi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही दररोज गोळ्या घेताय पण तरीही तुमची साखर नियंत्रणात नाही आणि सकाळी उठल्यानंतर अंगात दम नाही, सारखं तहान लागणं, डोकं फिरणं यासारख्या गोष्टी तुमच्यासोबत होतात. आता तुमचं चुकतंय पण कुठे चुकतंय हेच तुम्हाला नेमकं कळत नाहीये. तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी आहे. आज आपण अशा एका गोष्टीविषयी बोलणार आहोत जी ना महागडी आहे ना डोक्यावर साईड इफेक्ट्स देणारी आहे, पण उपयोग असा की नैसर्गिकरित्या तुमचं ब्लड शुगरचं प्रमाण हळूहळू नियंत्रणात येईल. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. जर तुमचं ब्लड शुगर लेवल वाढलेलं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत पहा. आता मित्रांनो, हे नेमकं काय रहस्य आहे आणि याचा उपयोग कसा करायचा ते बघण्याआधी एक प्रश्न आहे की तुम्ही आज सकाळी उठून काय प्यायला? आता जर तुम्ही आजकालचं जीवन बघितलं, सकाळी उठायचं घाईनं, मग कामाचं टेन्शन, खाणं वेळेवर नाही आणि झोपही नीट लागत नाही, हे सगळं होतंय आणि नकळत आपल्या तब्येतीवर त्याचा दुष्परिणाम होत राहतो. आता डायबेटीस म्हणजे साखरेचा आजार ही तर आता घराघरातली गोष्ट झाली आहे. एकदा का हा आजार लागला की रोज गोळ्या, टेस्ट आणि टेन्शन. पण लक्षात ठेवा, फक्त औषध घेऊन साखर थांबत नाही, तर बरोबरीने योग्य आहार घेतला तरच शरीर साथ देतं. आता मला सांगा, जर तुम्हाला काही नैसर्गिक घरच्या घरी बनवता येतील अशा ड्रिंक सांगितल्या ज्यामुळे तुमचं ब्लड शुगर हळूहळू नियंत्रित राहील, तर तुमच्या रोजच्या आयुष्यात फरक पडेल ना? चला तर मग आपण अशी काही ड्रिंक्स पाहूया जी खास तुम्हाला म्हणजे डायबेटीस असणाऱ्यांना रोजच्या सकाळी प्यायला हवी. आता बघा, एक असा घरगुती उपाय सांगतोय जो Madhumeh म्हणजेच डायबेटीस असणाऱ्यांसाठी खूप उपयोगी आहे आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे हा उपाय अगदी स्वस्त, सहज आणि घरच्या घरी करता येईल असा आहे. आता यामध्ये जांभळाचं फळ, आता जांभूळ तर आपल्या सगळ्यांनाच माहीत आहेत. आता हे जांभळाचे फळ तर आपण खातोच, पण त्याच्या बिया बहुतेक लोक फेकून देतात. ह्याच बियांमध्ये लपलेलं आहे एक मोठं औषध. आता आयुर्वेद सुद्धा म्हणतं की जांभळाच्या बियांचं पावडर हे रक्तातील साखर कमी करण्यासाठी खूपच गुणकारी आहे. संशोधन काय सांगतं की हे पावडर टाईप 2 डायबेटीस असलेल्या रुग्णांमध्ये ग्लायसेमिक नियंत्रण म्हणजे साखरेचं प्रमाण नीट ठेवण्यास मदत करतं. आता हे आपण कसं वापरायचं, तर सकाळी उठल्यानंतर जेव्हा पोट रिकाम असतं तेव्हा 1 कप कोमट पाण्यात 1 छोटा चम्मच जांभळ्याच्या बियाची पावडर टाकून छान ढवळून घ्या आणि हळूहळू प्यायचं. हे जे ड्रिंक आहे हे तुम्ही जर अशा पद्धतीने रोज हळूहळू प्यायला सुरुवात केली तर तुमचं शुगर लेवल हे नैसर्गिकरित्या नियंत्रणात येईल, म्हणजे तुमचं शुगर लेवल कमी होईल आणि तुमचा असलेला डायबेटीसचा त्रास सुद्धा कमी होईल. आणि याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे याचा कोणताही साईड इफेक्ट नाही आणि खर्च तर नाहीच नाही आणि फायदा पाहिला तर फायदा खूप मोठा आहे. आता यासोबत अजून एक प्रभावी उपाय आहे आणि तो म्हणजे मेथीचं पाणी. आता मेथीचं पाणी हे काही आपल्यासाठी नवीन नाही. आपले आजी आजोबा यांच्याकडून आपण नेहमी ऐकत आलोय, मेथीचे दाणे हे पचनासाठी खूप चांगले असतात.
आणि रक्तातील शुगर म्हणजे रक्तातील साखर सुद्धा कमी करण्यासाठी यांचा खूप उपयोग होतो. पण आज विज्ञान सुद्धा हे म्हणायला लागलंय की मेथीच्या दाण्यांमुळे तुमचं रक्तातील साखर हे कमी होतं. आता या छोट्याशा दाण्यांमध्ये इतकं बळ आहे की ते ब्लड शुगर लगेचच नाही परंतु कालांतराने कमी करतं. आणि त्याचं वैशिष्ट्य म्हणजे तुमचं जे वाईट कोलेस्टेरॉल असेल LDL यामध्ये सुद्धा ते कमी आणतं. आता या मेथीमध्ये फायबर आणि नैसर्गिक घटक असे आहेत जे आपल्या शरीरातल्या इन्सुलिनचं काम सुधारतात आणि त्यामुळे साखर नियंत्रणात राहते. आता हे कसं वापरायचं हे सुद्धा जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. हे जर तुम्हाला समजलं की हे मेथीचे दाणे आहेत, हे नेमके कसे वापरायचे, हे आपण चावून खायचे का रात्री भिजवून आपण सकाळी खायचे, तर हे माहीत असणं सुद्धा खूप गरजेचं आहे. आता रात्री झोपण्याआधी एक छोटा चम्मच मेथीचे दाणे 1 कप पाण्यात भिजत ठेवा आणि सकाळी उठल्यावर रिकाम्या पोटी ते पाणी प्यायचं आहे. आता दाणे खायचे का फेकायचे हे नेमकं तुमच्यावर अवलंबून आहे. पहा, मेथीचे दाणे हे खूप कडू असतात, त्याच्यामुळे जर तुम्हाला हे दाणे फेकून द्यायचे असतील तर तुम्ही फेकू शकता, परंतु जर हे दाणे तुम्ही खाल्ले तर तुमच्या आरोग्यासाठी ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि हे दाणे खाताना नेहमी चावून खाल्ले पाहिजेत तर फायदा आपल्याला जास्त होतो. आणि जर तुम्हाला हे दाणे खायचे नसतील तर तुम्ही ते फेकले तरी चालू शकतात, परंतु जर तुम्हाला डायबेटीस हा खूप जास्त असेल तर तुम्ही हे दाणे नक्कीच चावून खाल्ले पाहिजे. आता हा जो उपाय आहे हा नैसर्गिक पद्धतीने आपल्या शरीरातील साखरेचं प्रमाण कमी करते आणि शरीरात जर सूज आलेली असेल आणि कोलेस्टेरॉल वाढलं असेल तर ते सुद्धा कमी करण्यासाठी याचा उपयोग होतो. आता एक असं मसाल्याचा घटक जे आपल्या स्वयंपाकघरात नेहमी उपलब्ध असते आणि साखर कमी करण्यावर याचा खूप मोठा परिणाम होऊ शकतो हे फार कमी लोकांना माहीत आहे आणि त्याचं नाव आहे दालचिनी. आपण मसाल्याच्या पदार्थांमध्ये जितकेही पदार्थ टाकतो त्याच्यामध्ये दालचिनीचं महत्त्व सुद्धा खूप मोठं आहे. आता ही जी दालचिनी आहे ही आपण स्वयंपाकघरात आपल्या स्वादासाठी वापरतो आणि तीच आपल्या रक्तातली साखर नैसर्गिकरित्या कमी करण्यासाठी मदत करते. पहा, जर तुम्हाला दालचिनीचं महत्त्व माहीत नसेल तर तुम्ही ते महत्त्व माहीत करून घ्या, कारण जर तुमच्या घरातल्या कोणालाही शुगरचा त्रास असेल तर त्याला दालचिनीचं महत्त्व समजून सांगा. या दालचिनीमध्ये असे काही घटक असतात जे ग्लुकोजचं शोषण संथ करतात, म्हणजे आपल्या शरीरात जे ग्लुकोज आपण घेत राहतो त्याचं प्रमाण ते कमी करतात, म्हणजेच जेवणानंतर अचानक साखर वाढणं थांबतं. आता फायदा फक्त हा साखरेपुरताच नाही तर दालचिनीमध्ये असलेले सूज कमी करणारे गुणधर्म हे शरीरातल्या हृदयांच्या आजारांपासून ते संधिवात, गठिया अशा आजारांपासून सुद्धा आपला बचाव करतात. आता आपल्याला हे दालचिनीचं महत्त्व तर समजलं, पण हे नेमकं दालचिनी आपण घ्यायची कशी हे समजणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आता दालचिनीचं औषध जर आपल्याला बनवायचं असेल तर 1.5 कप पाणी घ्या आणि त्यामध्ये 1 स्टिक किंवा 1 छोटा चम्मच पावडर असलेली दालचिनी टाका. आता हे जे मिश्रण आहे हे 5 ते 7 मिनिटं मंद आचेवर उकळा आणि थोडं थंड झाल्यावर रोज सकाळी रिकाम्या पोटी हे पाणी प्या. आता साखर तर याच्यामुळे नियंत्रणात राहीलच, शरीरातली ऊर्जा सुद्धा वाढेल आणि तुम्ही आजारांपासून दूर राहाल.
तर आपल्यासाठी अजून एक फळ महत्त्वाचं आहे आणि हे अतिशय जबरदस्त फळ आहे. आपल्यापैकी बहुतेकांना या फळाविषयी माहीत असेलच आणि ते आहे आवळा. आता आवळा हे तुमचं काम सोपं करू शकतो. आवळा फक्त केसांसाठी किंवा त्वचेसाठी नाही तर ब्लड शुगर कमी करण्यासही मदत करतो आणि फार मोठ्या प्रमाणात आवळा ब्लड शुगर लेवल कमी करतो. यामध्ये असतात भरपूर व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स जे शरीरातली इन्सुलिनची कार्यक्षमता वाढवतात आणि त्यामुळे रक्तातली साखर नैसर्गिकरित्या कमी होते. आता आवळ्याचा ज्यूस कसा बनवायचा हे जाणून घेणं सुद्धा महत्त्वाचं आहे. आता अर्धा कप पाणी घ्या, त्यात 2 मोठे चमचे आवळ्याचा रस मिसळा आणि तुम्हाला हवं असेल तर थोडंसं हळद किंवा काळं मीठ चवीनुसार टाकू शकता. आता हे आरोग्यदायी पेय सकाळी रिकाम्या पोटी घ्या. साखर तर नियंत्रणात येईलच पण प्रतिकारशक्तीही वाढेल. आता लक्षात ठेवा, हा उपाय रोज केला ब्लड शुगरच नाही तर शरीरातली विषारी घटकं सुद्धा हळूहळू बाहेर टाकले जातात. दिवसभर थोडंसं चिडचिड, थकवा आणि साखर वाढलेली वाटते तर लक्ष असू द्या की तुमच्याच अंगणात किंवा मांडवात उगवलेली तुळशी ही फार महत्त्वाची आहे. तुळशीचं महत्त्व आयुर्वेदात फार पूर्वीपासून सांगितलं जातं. आता हे जे तुळशीचे पान असतात हे फक्त आपण पूजेसाठी वापरतो पण त्याचा आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा फार मोठा उपयोग आहे. आता ब्लड शुगर कमी करणं, तणाव कंट्रोल करणं म्हणजे नियंत्रणात ठेवणं आणि शरीराची नैसर्गिक रोगप्रतिकारशक्ती वाढवणं हे काम तुळशी अगदी सहजरित्या करते. आता यासाठी आपण रोज तुळशीचा रस पिला पाहिजे, पण तो तयार कसा करायचा आणि कशा पद्धतीने प्यायचा हे जाणून घेणं सुद्धा आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. आता 1 कप पाणी घ्या, त्या पाण्यामध्ये 4 ते 5 ताज्या तुळशीचे पाने टाका. आता हे जे पाणी आहे हे 5 मिनिटं मंद आचेवर उकळा आणि नंतर गाळून हळूहळू आणि मन शांत ठेवून प्यायला सुरुवात करा. रोज रिकाम्या पोटी सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही हे जर तुळशीचं पाणी पिलं तर तुमची शुगर लेवल ही नक्कीच कमी होईल. आता पहा, तुळशी हे फक्त शुगर लेवल कमी करण्यासाठी वापरतात अशातला भाग नाही आहे, तर आपल्या हृदयाचं जे आरोग्य आहे ते सुद्धा याच्यामुळे सुधारते आणि त्यासोबत सुधारते रोगप्रतिकारशक्ती. या सगळ्यांसाठी तुळशी हा घरगुती उपाय अतिशय महत्त्वाचा, नैसर्गिक आणि कोणताही साईड इफेक्ट्स नसणारा उपाय आहे. त्याच्यामुळे तुमची जर रोगप्रतिकारशक्ती कमी असेल, तुम्हाला जर हृदयाचे आजार असतील, तुमची जर साखरेची लेवल वाढलेली असेल तर तुम्ही तुळशीचा उपाय नक्कीच करा. आता कितीही काही केलं तरी तुमची साखर कमी होत नाही तर मग तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा उपाय आणलेला आहे. आता हा एक कडवट पण गुणकारी भाजीपाला आहे जे तुमचं काम सोपं करू शकतो आणि हे आहे कारलं. आता कारलं म्हणजे नैसर्गिक SugarControl करणारा उपाय. यात चॅरेंटीन आणि पॉलीपेप्टाइड पी नावाचे घटक असतात जे शरीरातली साखर पातळी खूप कमी करण्यास मदत करतात. आता कारल्याचं ज्यूस तयार करण्याची पद्धत. आता कारल्याचं ज्यूस जर आपल्याला तयार करायचं असेल तर त्याच्यासाठी आपण कारलं घ्यायचं, त्याच्या बिया ह्या काढून टाकायच्या आणि तो बिया काढलेला जे कारलं आहे ते अर्धा कप पाण्यात ब्लेंड करा, म्हणजे घुसळून घ्या आणि नंतर जोही लगदा तयार होईल तो गाळून सकाळी रिकाम्या पोटी थोडा थोडा पिला तर तुमची शुगर लेवल नक्कीच कमी होईल. आता सुरुवातीला जर तुम्हाला सवय नसेल तर थोडं कडवट लागेलच, परंतु त्याचे परिणाम सुद्धा खूप फायदेशीर असतील. आता डायबेटीस असलेल्या लोकांसाठी हा ज्यूस म्हणजे एक घरगुती, नैसर्गिक आणि खूप महत्त्वाचा उपाय आहे. जर तुम्ही हे कारल्याचं ज्यूस आठवड्यातून 3 ते 4 वेळेस घेतलं तर तुमच्या ब्लड शुगर लेवलमध्ये नक्कीच तुम्हाला बदल झालेला दिसेल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की ज्यांनाही डायबेटीस आहे किंवा डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की तुमचं डायबेटीस हे अतिशय कॉर्नरला आहे, तुम्हाला केव्हाही डायबेटीस होऊ शकतो, तर अशा लोकांसाठी, अशा पेशंटसाठी जितकेही उपाय सांगितलेले आहेत ते उपाय अतिशय महत्त्वाचे आहेत. त्याच्यामुळे जर तुम्हाला डायबेटीस असेल तर तुमच्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती दिलेली आहे. तर मी आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.